आता आम्ही जेवण करण्यास सुरुवात करतो.
जेवायला. अरे बा, याचा खाता भेटन लावलं का यानं?
तर आमचे अजय भाऊ वाढून राहिले,
तर मित्रांनो तर मित्रांनो काय होतं
का भवन वरण कोटी देऊ?
अदे ना बरं.
अजय भाऊ वरण घेऊन वाढून राहिले आम्हाला.
मुंडी पाहिजे.
आता जात आहे वा, चला.
या.
तर आता मंदिरामध्ये जात आहे ते.
घे घे घे.
ए तीन चार वेळा टाइम जेवणार आहे आमचे अनिकेत ठाकरे इकडे सब आता झोपून राहिलं ते.
बस झालं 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 रे झालं.
किती टाइम ना
यांना खप खप.
जा लागते रे, टप टप होणार.
चाल ना, जा लागते टप्प टप्प, लवकर लवकर चाल.
चला लवकर जाता आता. चल चल.
जमला निघू आता.
जमलं का? हो, जमलं जमलं जमलं.
चला
आम्ही चाललो हळूहळू.
या हळूहळू या.
गुरु, मी गुरुच्या म्हणा.
नाही या.
आडनाव सांग.
वेलादी.
हा, मी म्हणा ढाकणे जा म्हणा.
हा वेला ती आणा होती. हा अमन बे
चला इंगोले.
कोणत्या महादेव?
कोणता महादेव इंगल्याचा का तो?
तू कोणत्या रे गुरु वेल वेला.
गुरुदास वेलादी.
अच्छा अच्छा,
चला निघा.
ओ या म्हणा.
होय
ओ या म्हण बे.
ओ या हा होय होय होय.
मोये मोये.
ओ या म्हणा.
ओ या.
या ऊ ओ या.
या.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओ तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर कसे आहेत तुम्ही? खूप दिवसांनी vlog शूट करतो. पहिले तर हॅपी न्यू इयर. हा माझा जानेवारी महिन्यातला पहिला vlog आहे आहे तर तर आता मी नदीवर चाललो. रवीचा स्वयंपाक आहे, त्यांनी मला सांगितलं होतं तर येशील म्हणे जेवण करण्यासाठी. तर आता मी चाललो. तर दीड वाजला आहे. तर चला मग आता शिशुदादाला घ्यायचं आणि जायचं आहे. तर चला मग नदीवर. आता मी निघालो हो. तर आपली गाडी गाडीने जायचं आहे आपल्या आणि शेषुदादाला त्याच्या घरून उचलायचं आहे. तर चला शेषुदाच्या घरी आलो. मी शेषुदाच्या घरी आलो मी. तर शेषुदा रेडी होऊन तयार आणि शेषुदाचा रॉकी भाय. तर आपली गाडी त्याला चालवायला लावतो. चालव रे बा. आणि आता चला नदीवर जाऊ आपण. आता मी नदीच्या रस्त्याने लागला हो. तर रस्ता बघू शकता तुम्ही कसा आहे. तर इंटरनॅशनली टक्कर देणारा रस्ता आहे. आणि आमचे हेवी ड्रायव्हर बघू शकता, खूप उत्कृष्टपणे गाडी चालवून राहील आणि रस्ता बहुत भारी आहे बुवा. तर नदीजवळ आम्ही आलोच आहोत. तर चला मग नदीपाशी असे टन टनल वगैरे आहे. हे जे आहे ना तुम्ही बघून राहिले, हे पूर्ण बुडलं होतं पाण्याच्या, पूर आला होता तेव्हा. तर आता हे जेसीबीने तरी चांगलं थोडंफार केलं आहे, नाहीतर रोड खराब असतो, बहुत खराब होत आहे. मित्रांनो आलो आम्ही आमच्या नदीवर. तर रस्ता रस्ता असा आहे पूर्ण.
मेलो मेलो, काय काय करत नाही.
तर रस्ता असा आहे बुवा, इकडं नदी दिसून राहिली असती. तर जाऊ आपल्या आता मित्राकडं.
आता आलो आम्ही नदीवर आणि बघू शकता तुम्ही पूर्ण इकडे नदी फुल गँगच आहे पूर्ण इकडे स्वयंपाकाची. तर रवीचा तिकडे स्वयंपाक आहे. तर बघू शकता तुम्ही खूप गर्दी आहे. पण जशी पहिलं आम्ही लहानपणी येतो तिथं तेवढी गर्दी राह खूप गर्दी राहत होती. तर आलो आपल्या रवी भाऊकडे आलो. तर पाहू शकता रवी भाऊ आपले. तर राम राम भाऊ.
राम राम.
मा मामाजी का मामाजी?
मग येऊन जाईल ना तुम्ही युट्यूब.
कोण आहे?
थोडासा बाबा होता इंट्रो दे रे.
हा,
सांग ना.
अरे सांग ना, मला थोडी माहित आहे.
हे ऋषभ भाऊ मोठे सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, आम्ही लहान त्यांच्यापेक्षा.
अच्छा अच्छा. आणि ते मनातले?
हे मनातले पाहुणे आपले मामाजी, काकाजी, काकाजी, ऋषभचे मामाजी आपले काकाजी.
अच्छा अच्छा.
हम्म.
मित्रांनो आता आम्ही आम्ही आता पूजा करण्यासाठी चाललो आहोत. तर आपले रवी भाऊ आणि अजय भाऊ चाललो आणि मयूर भाऊ मागे येत आहे.
बंद कर, बंद कर, तिकडे तिकडे कर.
कायली कायली बंद कर. तर आता आम्ही आता जातो आपल्या <laughs> मंदिरामध्ये आणि आमचे मोठे भाऊ आणि आणि हे मंदिर दिसतंय ना, तिथं पूजा करण्यासाठी जात, मी तर जाऊ शकत नाही, तर रवी भाऊच जात आहे आपले.
नमस्कार.
झूम होत असेल ना बे?
आता अजय भाऊ आता जात आहे वा.
चला.
चला तर आता मंदिरामध्ये जात आहे ते.
चालेल, घेऊ का नाही मग?
ए पोचले ते.
पडला.
तर मित्रांनो आपले साहेब पूजा करून आलेले आहे आणि मयूर दादा पण आणि अजय भाऊ आपले लुंगीवाले. मित्रांनो आमचे मोठे भाऊ पूजा करून आलेली आहे फायनली. तर आता आम्ही आमच्या स्वयंपाकाकडे जात आहोत. तर जितेंद्र आपले खूप उत्साहानं जात आहे समोर समोर, त्याला भूक लागली जास्त. तर चला आता आम्ही पण जातो. आता आम्ही जेवण करण्यास सुरुवात.
अरे बा, हे तर खाता व्यसन लावलं का यानं?
तर आमचे अजय भाऊ वाढून राहिले,
तर मित्रांनो तर मित्रांनो काय तो होतो
का भवन वरण कोटी देऊ?
अदे ना बरं
अजय भाऊ वरण घेऊन वाढून राहिले आम्हाला.
मुंडी पाहिजे होते होते.
व्हिडिओ घेतेच आहे.
तू वरण टाकलं मग करते.
ए आईले.
खूप भरभरून जेवण झालं माझं तर आणि दादाचं बी. तर आता थोडं फिरतो मी नदीवर. इकडे काय क्रिकेट चालू आहे का? इकडे क्रिकेट चालू आहे वाटते. तर थोडं फिरतो मी. मला या गावातले काही नमुने बी दिसले आहे, तर बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही.
लाला
हे आमचे निशांत गावंडे सर आणि
हा
मामा मामा मामाजी चेहरा दाखवा.
हे आमचे मामाजी,
नाही, चेहरा नाही दाखवत आम्ही.
मामाजी आणि हे आमचे गावंडे.
हा मला काय.
आणि
नमस्कार सर, मी गणेश बोरकर, आपले केळीचे उपाध्यक्ष.
तीन चार वेळा टाइम जेवणार आहे. आमचे अनिकेत ठाकरे इकडे सब आता झोपून राहिलं ते.
बस झालं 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 रे झालं.
किती टाइम जेवला? आणि हे आमचे मामाजी, मामाजी किंवा सोयरे बनता येणार. होय का नाही तू सांग पहिलं. होय का नाही, हो का नाही सांग पहिलं.
बस सालिया.
पतले रिकाम चोटवाले पोट्टे सब इकडं ताडून राहिले का? ताडून राहिले तर
अबे
इकडे चाबीचा पुरा सगळाच दिसतंय रे मला तर.
आपल्याकडं लय गाड्या आहे ना. आपण मिनिस्टर होय,
पाटील आहो, पाटील आहे.
पाटील.
पाटील माणसं आपण.
हा हा
हे आपली गाडी देतो, दाखवते गाडी. हे इथं गाड्या आहे आपल्याच होय.
जेवढ्या गाड्या दिसताय ना
झुमकर
झूम कर त्या पल्सरला आपल्या. पुन्हा स्कॉर्पिओ आहे आपली तिथं.
दिसत नाही ना.
स्कॉर्पिओ तिकडे त्या पळसाच्या मागं आहे.
परसाचा मागा आहे का?
हा, झूम कर तिथं थोडं.
झुमकर
तिथं आहे आपली गाडी.
नाही अजून तू
पंडित
हे
तुम्हाला तुम्हाला तुम
एन एस
ट्रॅक्टर आपलाच आहे, ट्रॅक्टर आपलाच आहे.
हा अच्छा ट्रॅक्टर तुमचा सगळ्या
ट्रॅक्टर आपला तिकडला आहे, तिकडला एन एफ सी ते ट्रॅक्टर ते आहे.
आपण रेतीचा धंदा करतो. हे रेती आपलीच आहे. हे रेती बा. पुन्हा ट्रॅक्टर तिकडे आहे, तो
अच्छा हो
हा, थोडे एक तिकडं
तिकडे आहे. पुन्हा तीन ट्रॅक्टर आहे आपल्याकडे, एक स्कॉर्पिओ आहे आणि चार गाड्या आहे आपल्याकडे.
बरं बरं.
ह्या सायकल पण आपल्याच आहे.
हा
दाखवून दे सायकल. हा, झूम करतो होतो त्याला, बरोबर
हा.
नाही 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 सगळ्यात दिसते.
दिसत नाही त्याला. अजून गावाचे बैल आहे आपल्याच.
हा हो सगळं सगळं सापला आहे.
हे आपली इथं एकशे पाच एकर शेती आहे.
हा शेती दाखव.
दाखवून दे शेती, दाखवून.
जिथपर्यंत दिसून राहिला ब्लॉग मध्ये तेवढी आपली शेती आहे.
नाव सांग आपलं त्याले, नाव नसेल माहित.
हा मयूर बालाजी ढाकणे ते
ढाकणे.
पण आपल्याकडे मोबाईल वन प्लस आहे आपल्याकडे.
सुपुत्र सुपुत्र.
आपण ब्रँडवाले वापरतो.
हा, वन प्लस वन plus दाखव.
वन प्लस दाखव, लोगो दाखव आपला.
ऍपल दाखव आपला.
हा
झालं अजून.
हा.
हे आपले गणेश बोरकर आता
हम्म.
हे आपले ढाकणे पाटील, हे मोठे पाटील आहे आमचे.
हा हा
ट्रॅक्टर आहे आपले, सांग त्याले.
हा, आणि हे कॅटरस वाले मामाजी, दाखव त्याचा फोटो.
हा हा.
कॅटरस वाले तेव्हा आडपाड पडत आहे.
जेवण वगैरे झालं तर आता आम्ही आता घरी निघत आहोत. तर आमच्या गावची नदी आहे, वन आहे आणि इथं हनुमानजीचं मंदिर आहे आणि तिथं पूजा केली जाते आणि ह्या महिन्यामध्ये. तर चला, आपली गाडी पार्क आहे तिकडं. तर चला मग एंटरटेनमेंट करण्यासाठी थोडं ह्या पोरापाशी आलेलो आहो.
गाड्या गाड्या लागल्या, गाड्या लागल्या.
तर हे आमचे <laughs> हे मोठे मोठे माणसं इथं उभे आहे सगळे, हे तुम्ही
ट्रॅक्टर दाखवा आपला ट्रॅक्टर.
सगळे हे पाटील साहेब इथं का म्हणताय?
पाहू शकता. हे आमचे गणेश बोरकर, निशांत गावंडे, प्रेम गावंडे, मामाजी आमचे तेजस महल्ले, पंडित सिंग भोंड, अजून निशांत गावंडे आणि आमचे पाटील मयूर ढाकणे आणि रॉटविलर रॉटविलर पाहू शकता तुम्ही.
कुत्रा दाखवा आपलं पहिलं. रेसर कांबळे
आणि ह्या racer racer sorry racer racer आणि
रेसर कांबळे होय तो. चूक झाली म्हणा बोलल्या,
तर बोलण्यात चूक झाली थोडीशी, माफ करू शकता तुम्ही, करणारच तुम्ही तुम्ही करू शकता.
माफ करून टाका म्हणा, काय ना रेसर आला.
आता वाट पाहत होते गाडी, कर चालू कर ना आता.
चला चला इल्ला उल्ला
हा चला चला. तर आमची गाडी चालू झालेली आहे ना, आम्ही समोर निघून राहिलो आता घराकडे निघालो.
चैन पडली ना का?
चैन पडली का?
लाव लाव.
लाव लाव चैन लावून घे. आणि ह्या इंटरनॅशनल रोडनं आम्ही घराकडे निघालो. अरे बाबा, अरे अभि आता जेवण झालं का अभि दाबून
ह्या आमचा गुरुचा पोट्टा,
समोर पाहते. हा हे आम
ह्या गुरुचा पोट्टा.
Hello guys, hello guys,
हा आणि इंगुलेचा पोट्टा ह्या.
आम्हाला दाखवा ना थोडं.
अरे घेतला रे बाबा, घेतलं ना रे. तर आता मी चाललो आता आपल्या घरी. आता झाला आता आपला चांगल्या रोडनं लागला हो, चांगल्या रोडनं लागला हो.
ते
हॅलो गाईज,
चैन पडली का तू? मग आता कसं करते?
आता पैदल नाही लागते आम्हाला, आता पैदल आता गेली.
त्याले वे त्याले सोबती या ना.
यांना खप खप.
जा लागते रे टप्प टप्प होणार.
चल ना, जा लागते टप्प टप्प, लवकर लवकर चल.
चला लवकर जाता आता.
हा जमला, निघू आता.
चल चल जमलं का? हो जमलं जमलं जमलं.
चला आम्ही पण निघतो, याची चेन झाली दुरुस्त. तर चला मग आपल्या घरी
झाली आमची चैन नाही जाता. आता आम्ही चाललो हळूहळू.
या, हळूहळू या.
गुरु मी गुरुच्या म्हणा, आडनाव सांग.
नाही या वेला दी.
हा मी म्हणा ढाकणे जाऊ ना.
हा वेला ती आणा होती. हा अमन बे
चला इंगोले.
कोणत्या महादेव
कोणत्या महादेव इंगल्याचा का तो?
हो ना का?
तू कोणत्या रे गुरु वेद
गुरुदास वेलादी.
अच्छा अच्छा,
चला निघा.
ओ या म्हणा, ओ या.
होय.
म्हणणे.
ओ या.
मोये मोये.
हा, ओय ओय ओय.
ओ या म्हणा.
ओ या.
या ऊ ओ या.
या ऊ.
आता मी घरी आलो आणि मगाशी गेलो दीड वाजता गेलो, चार वाजले. तर ह्या ब्लॉगला इथंच एंड करतो. आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि खूप शेअर करा आणि तुमच्या मित्रां मैत्रीमध्ये शेअर करा. तर चला बाय आणि भेटू उद्याला. Bye bye.